देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणांपासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावे किंवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालणे म्हणजे कुंकुमार्चन होय. कुंकुमार्चन पूजेसाठी वापरले जाणारे कुंकू हे हळदीपासून बनवलेले कुंकूच असावे. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणून देवीला कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन पूजेद्वारे देवी कृपा शीघ्र प्राप्त होते. आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकर पूर्ण होतात. श्री स्वामी समर्थ. बऱ्याचशा महिला वर्षातून खूप दिवस म्हणजे पौर्णिमा, अमावास्या, मंगळवार, शुक्रवार, त्यानंतर बऱ्याचशा सणांना, मार्गशीर्ष गुरुवारी, अं, बऱ्याचशा अजून असे शुभ दिवस असतील म्हणजे बघा लक्ष्मीपूजन, चैत्र नवरात्र, शारदीय नवरात्रामध्ये देवीच्या टाकावर, देवीच्या फोटोवर, त्यानंतर सुपारीवर कुंकुमार्चन करत असतात. ही माता लक्ष्मीची, कुलदेवीची एक उच्च कोटीची सेवा आहे. कुंकुमार्चन म्हणजे बघा देवीला कुंकवाने आपण अंघोळ घालतो, कुंकू देवीवर अर्पण करत असतो. तुम्ही जर कुठे कधी देवीच्या मंदिरामध्ये एखाद्या गेले तर तिथे बघा देवीचा बघा कुंकवाने छान मळवट भरलेला असतो, म्हणजे कुंकू असतोच देवीच्या ठिकाणी, कुंकू जो आहे तो तो असतोच. कुंकू हा देवीला अतिशय प्रिय असतो. कुंकुमार्चन केल्यामुळे आप-, देवी जी आहे ती शीघ्र आपल्याला पावते, आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होत असतात. तर कुंकुमार्चन जे आहे ते स्तोत्र मंत्र अभिषेक म्हणत आपल्याला करायचं असतं. बघा अतिशय प्रभावी आणि खूप छान अशी सेवा आहे. तुम्हाला बघा इतर वेळेस महिलांना वेळ मिळत नसेल तर कमीत कमी नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन नक्की करा. रोज जमलं रोज करा, नाही जमते तर पंचमीला, अष्टमीला, नवमीला किंवा या नवरात्रीतल्या मंगळवारी, शुक्रवारी किंवा तुम्हाला जॉबला वगैरे सुट्टी असेल त्या दिवशी केलं तरी पण चालेल. सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, कधीही करा चालेल, पण एकदा तरी या नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन कशावर करायचं, काय करायचं सगळं मी तुम्हाला सांगते. आणि हो, कुंकुमार्चन स्त्रिया तर करतातच पण पुरुष सुद्धा करतात. माझे मिस्टर स्वतः कुंकुमार्चन करतात, तर त्यामुळे कुंकुमार्चन ही अशी सेवा आहे की ज्यामुळे आपल्याला खूप फायदे होतात. स्वतः आम्हाला अनुभव आहे आणि त्यामुळे तुम्ही ते करून बघा. सांगण्यापेक्षा तुम्ही जेव्हा ते कराल तर त्याचा अनुभव तुम्हाला स्वतःला येईल. तर नवरात्रीमध्ये बघा तुम्ही देवीच्या टाकावर, तुमची कुलदेवीचं मूर्ती असेल, फोटो असेल, त्याच्यावर कुंकुमार्चन करू शकता. श्रीयंत्रावर तर कुंकुमार्चन केलेलं अतिशय प्रभावी असतं. नाही काही आहे तुम्ही सुपारीवर सुद्धा करू शकता. तर आज मी तुम्हाला प्रत्यक्ष कुंकुमार्चन करून दाखवते की कसं आहे. आता कुंकुमार्चन म्हणजे कळालं असेल की ही काय आहे, कुंकू अर-, कुंकू अर्पण करणे देवीला आणि ही, यालाच कुंकुमार्चन असं म्हणतात. आणि ही एक देवीची उच्च कोटीची सेवा आहे. आपल्या घरामध्ये बघा माता लक्ष्मीचा अखंड वास राहावा, प्राप्त लक्ष्मी स्थिर होण्यासाठी, असलेल्या लक्ष्मीमध्ये वाढ होण्यासाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला हे कुंकुमार्चन करायचं असतं. आणि कुंकुमार्चन केल्यामुळे घरातील सगळ्यांना कुलदेवीचा आशीर्वाद मिळतो, घरातल्या सगळ्यांचं भलं होतं. खरंच या कुंकुमध्ये खूप ताकद असते.
बऱ्याचशा महिलांनी कुंकुमार्चनला मागच्या वर्षी सुद्धा सुरुवात केली होती. कमेंट आलेले आहे, त्यांनी त्यांचे अनुभव सांगितलेले आहे की ताई कुंकुमार्चन केल्यामुळे किती प्रसन्न होतं. तर त्यामुळे तुम्ही या नवरात्रीत नक्की करा. काही आर्थिक शारीरिक कुठल्याही प्रकारचे संकट असतील तर हे कुंकुमार्चन करून ते कुंकू जे आहे ते आपल्याला कपाळी लावायचं असतं. आता नऊ दिवस आपण घट बसवत असतो, बरोबर? तर बऱ्याचशा लोकांना प्रश्न असतो, मग ताई नवरात्रीमध्ये जो देवीचा टाक आहे किंवा मूर्ती आहे, फोटो आहे, ते आपल्याला हलवता येत नाही, मग आपण काय करायचं? तर बघा, आपण जेव्हा कुंकुमार्चन करतो तर ते देवीचा फोटो असेल तर फोटोला बघा आपण खालून वर कुंकू अर्पण करतो, ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर किंवा तुम्ही बघा टाक ठेवलेला आहे घटस्थापनेच्या इथे, तर टाक आपण हलवत नाही, तर तर मग काय करायचं, ताटलीत त्या टाकाखाली आपल्याला घटस्थापना करतानाच ताटली मोठी ठेवायची आहे आणि त्या टाकावर कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन केल्यानंतर ते कुंकू जे आहे ते आपण काढून घेऊ शकतो, परत तेच कुंकू आपण वापरू शकतो. फक्त काढताना थोडं लक्ष द्या, आपल्याला टाक वगैरे मूर्ती हलवायची नाहीये. म्हणजे कळालं थोडक्यात, टाक मूर्ती फोटो न हलवता कुंकू अर्पण करून झाल्यानंतर ते कुंकू अलगदपणे काढून घ्यायचं आहे, तेच कुंकू तुम्ही परत वापरू शकतात. आणि खाली कापड टाका, डिश ठेवा की जेणेकरून कुंकू त्याच्यामध्ये पडेल आणि तिथे असं घाण होणार नाही, पसारा होणार नाही. कळालं? आणि बघा, जे घट बसवत नाहीये तर त्यांनी श्रीयंत्र तर हलवलेलं चालतं. श्रीयंत्र हे देवीचं आसन आहे, तर त्यामुळे श्रीयंत्रावर जर तुम्ही कुंकू केलं, कुंकुमार्चन आणि श्रीयंत्रावर जर तुम्ही कुंकुमार्चन केलं तर मग तुम्हाला त्याचा खूप फायदा होतो. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, जर तुम्ही घट बसवत नाहीये तर तुम्ही तिथल्या तिथे देवारातील देवीच्या मूर्तीवर टाकावर कुंकुमार्चन करू शकतात. फक्त घट जर बसले असतील तर मग आपण मूर्ती टाक वगैरे हलवू शकत नाही, तर त्यामुळे आपल्या मनामध्ये शंका येते. आता कुंकुमार्चन कसं करायचं तर ते मी तुम्हाला दाखवते. आता या ठिकाणी बघा, या ताटामध्ये तुम्ही बऱ्यापैकी मोठं ताट पण घेऊ शकता, एकाच वेळी बऱ्याचशा एकापेक्षा जास्त देवांवर पण तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता माझ्या देवघरामध्ये तुळजाभवानी माता आमची कुलदेवी आहे, या देवीचा देवीची मूर्ती आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती आहे, यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे, हे श्रीयंत्र आहे आणि सुपारी आहे. यासोबतच तुम्ही कुलदेवीचा किंवा माता लक्ष्मीचा फोटो वगैरे असेल तर त्याच्यावर पण तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला कुंकुमार्चन करताना काय करायचंय, जर तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणार असाल, कुंकू हे तुम्हाला बऱ्यापैकी जास्त घ्यायचंय आणि कुंकू हे छान हळदीपासून बनवलेलं घ्या. बाजारात बऱ्याच ठिकाणी डुप्लिकेट कुंकू मिळतं, तर ते घेऊ नका. आता बघा, श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं असेल तर बघा या ठिकाणी आता तामणामध्ये मी श्रीयंत्र ठेवते. पाच बोटांमध्ये कुंकू घ्यायचंय. कुंकुमार्चन करताना तुम्ही श्रीयंत्रावर किंवा कुठल्याही या मूर्तीवर, फोटोवर तुम्ही एक तर श्रीसुक्त श्रीसुक्ताचा पाठ म्हणू शकतात किंवा तुम्ही नवार्णव मंत्र म्हणू शकतात, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणू शकतात, विष्णू गायत्री मंत्र म्हणू शकतात, कमलात्मक मंत्र म्हणू शकतात. तर बघा, नवार्णव मंत्राचा जप करत मी तुम्हाला करून दाखवते. नवार्णव मंत्र करत कसं करायचं आता बघा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः असं म्हणत आपल्याला जेव्हा नमो नमः म्हणू त्यावेळेस या श्रीयंत्रावर आपल्याला कुंकू अर्पण करायचंय. कळालं? श्रीयंत्रावर तुम्ही पाच बोटाने करू शकतात किंवा बघा हे मधले जे दोन बोट, मधले दोन बोट आणि अंगठा याचा वापर करून पण आपण कुंकुमार्चन करू शकतो. कळालं? आता श्रीयंत्रावर आपल्याला कसं करायचंय. त्याचप्रमाणे बघा, समजा आता देवीचा मूर्ती असेल, मूर्ती तुम्हाला छान तामणामध्ये घ्यायची आहे. मूर्तीवर आपल्याला सम-, आणि समजा तुम्ही श्रीसुक्ताचा पाठ करताय तर श्रीसुक्ताची एक ओवी झाल्यानंतर नमो नमः म्हणायचंय, परत दुसरी ओवी झाल्यानंतर नमो नमः म्हणायचंय, असं करत कुंकुमार्चन करायचंय. आणि शेवटी जेव्हा आपण फलश्रुती म्हणतो तर त्यावेळेस अर्चन करायचं नाही, फक्त हात जोडून आपल्याला अ, अ, श्रीसुक्त म्हणायचंय. ठीक आहे. आता बघा, मूर्तीवर जर आपल्याला कुंकुमार्चन करायचं असेल तर मूर्तीवर कसं करायचं, पायापासून डोक्यापर्यंत देवीला कुंकू अर्चन करायचं, कुंकुवाचं अर्चन करायचं. आता इथे मी कुलदेवीच्या मूर्तीवर अर्चन करून दाखवते. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः. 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 कळालं? खाली पायापासून वरती डोक्यापर्यंत देवीला कुंकू अर्पण करायचंय अशा पद्धतीने. म्हणजे आणि हे कुंकू जे आहे तुम्ही थोडं थोडं अर्पण करा, कारण काय ते कुंकू नंतर खूप साचतं, त्यामुळे तुम्हाला फोटोवर पण अशाच प्रकारे. आता समजा फोटो आहे तर फोटोला पण तुम्ही खालून पायापासून ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः म्हणजे फोटोला पण खाली पायापासून वरती डोक्यापर्यंत कुंकू अर्पण करायचंय अशा पद्धतीने. समजा तुमच्याकडे तुमच्या देवीचा टाक नाहीये, कमीत कमी फोटो असलाच पाहिजे, तर तुम्ही सुपारीवर सुद्धा करू शकता. सुपारीवर पण मी जसं सांगितलं की मुर-, सुपारी ठेवायची आहे, त्यानंतर पाच बोटांनी कुं-, सुपारीवर अर्चन करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः अशा प्रकारे पाच बोटांनी पण तुम्ही सुपारीवर अर्चन करू शकता. सेवा तुम्हाला वाटेल ती तुम्ही करा. बघा, व्यंकटेश स्तोत्र नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सगळं आहे. श्रीसूक्त, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कमलात्मक मंत्र, नाही काही नवार्णव मंत्र सोपा आहे आणि तो प्रभावी पण खूप आहे. देवीचा अत्यंत प्रिय असा मंत्र आहे, त्याच्याने तुम्ही करू शकता. तर बघा, नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये ड्रायफ्रूटचं सुद्धा तुम्ही अर्चन करू शकतात, म्हणजे काजू बदाम त्याचं तुम्ही अर्चन करू शकतात जसं सांगितलं त्याप्रमाणेच. त्यानंतर फुलांच्या पाकळ्यांचं तुम्ही अर्चन करू शकतात, लवंग वेलतोडे याचं पण तुम्ही अर्चन करू शकतात. बघा, ड्रायफ्रूटचं जर तुम्ही केलं तर ते ड्रायफ्रूट नंतर प्रसाद म्हणून खाऊ शकतात. लवंग वेलदोडे वगैरे हे तुम्ही चहामध्ये नंतर वापरू शकतात किंवा शिरा वगैरे जर आपण केला गोड कुठल्या गोष्टी तर त्याच्यामध्ये आपण टाकू शकतो. फक्त तिखट भाजीमध्ये वगैरे हे अर्चन केलेल्या वेलदोडे लवंग आपल्याला वापरायचे नाहीये. तर बघा, तुम्हाला आता कळालं असेल देवीच्या फोटोवर, देवीच्या मूर्तीवर, टाकावर आपल्याला अर्चन कसं करायचंय. टाकावर पण बघा, टाक झोपलेला ठेवायचा आहे आणि मग टाकावर तुम्हाला अर्चन करायचं आहे. पाची बोटांनी करू शकतात, जमलं तर या तीन बोटांनी तुम्ही केलं तरी पण चालेल. ही सेवा परत सांगते, स्त्रिया, मुलं, मुली कोणीही करू शकतं, विधवा स्त्रिया पण, कारण खूप कमेंट येतात की ताई माझे हस्बंड वारलेले आहेत तर मी करू शकते का? तर हो ताई, तुम्ही पण करू शकतात. हे बघा, लक्ष्मी प्राप्तीची अतिशय प्रभावी सेवा आहे. आर्थिक संकटातून तुम्हाला मुक्तता पाहिजे असेल तर तुम्ही कुंकुमार्चन या नवरात्रीमध्ये एकदा तरी करा. बघा, स्वामी समर्थ केंद्रांमध्ये वगैरे हे सामुदायिक सेवा घेतली जाते. आम्ही खूप नशीबवान आहोत की आमच्या इथे सगळ्या सेवा सामुदायिकपणे पण होऊन जातात. म्हणजे कुठली पण सेवा समजा कधी आपल्याला एकटं करण्याला बघा कधी कधी दडपण येतं की होईल का नाही, सामुदायिकपणे अगदी छान दीड दोन तासात सेवा होऊन जातात. तुमचं भलं होण्याचा माझा हेतू आहे. थोडासा टाइम लागतो पण प्लीज लक्षात ठेवा, नवरात्रीचे दिवस खरंच खूप महत्वाचा आहे, त्यामुळे या सेवा तुम्हाला करायच्या आहे. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न येईल की ताई एवढं साचलेलं कुंकू काय करायचं? हे साचलेलं कुंकू आहे ना तुम्ही एका डबीमध्ये ठेवा, तेच तुम्ही रोज कुंकुमार्चनला तुम्ही वापरू शकतात. तुम घरातले कोणी बाहेर जातंय म्हणजे महत्वाच्या कामाला कोणी जातंय, मुलगा परीक्षेला वगैरे जातोय, किंवा मी रोज देवपूजेच्या इथलं जे कुंकू आहे तर ते माझं कुंकुमार्चनचं कुंकू असतं, तेच मी कपाळाला लावत असते. बाहेर जाताना ते कुंकू जे आहे ते कपाळाला लावून तुम्ही बाहेर जा. यामुळे काय होतं, आपल्याला एक संरक्षण कवच देवी आईचं आपण त्याच्यावर सेवा केलेली असते आणि ते आपण कपाळाला लावलेलं असतं. त्यामुळे कुठलंही बाहेर गेल्यावर कुठलंही संकट आपल्यावर येणार असेल तर ते येत नाही, ते देवी जे आहे ते आधीच आपल्यापासून दूर करते. तर एवढी ताकद त्या कुंकवामध्ये आहे आणि त्यामुळे हे कुंकू जे आहे ना तर ते आपल्याला जपून ठेवायचं आहे. इतर कोणाला बाहेरच्यांना शक्यतो देऊ नका, घरातल्यांनीच ते कपाळी लावायचं आहे, तेच तुम्ही परत वापरा, चालेल. आता हे जे मी यामध्ये कुंकू साचवून ठेवते हे माझं कुंकुमार्चनचंच कुंकू आहे आणि तेच रोज मी वापरत असते. कळालं? कुंकुमार्चन सेवा ही अतिशय प्रभावी आहे, खूप छान आहे, नक्की तुम्ही करा. तुम्हाला प्रसन्न पण वाटेल, छान वाटेल आणि आनंद पण मिळेल आणि त्याचा तुम्हाला फायदा तर नक्की होईल. तर कुंकुमार्चन कसं करायचं ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.